नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथे राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव हरेश्वर व समर्थ दिव्यांग संस्था शिंदाड यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामपंचायत मार्फत दिव्यांगांना पाच टक्के निधी, घरकुल लाभ, रेशन कार्ड संबंधित अशा विविध मागण्यांसाठी साखळी उपोषण सुरू आहे.
मी विकास लोहार, राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व समर्थ दिव्यांग संस्थेच्या माध्यमातून आम्ही आज साखळी उपोषणाला बसलो आहे. दोन हजार एकवीसपासून आम्ही संघर्ष करतोय दिव्यांग विषयासाठी. शासनाच्या बऱ्याच गोष्टी आहेत की त्या इथपर्यंत येतात गावापर्यंत, पण त्याचा जे लाभ मिळाला पाहिजे दिव्यांगांना तो मिळत नाही. आम्ही दोन हजार एकवीसला आंदोलन केलं होतं. पस्तीस किलो धान्याचा विषय होता, पाच टक्के निधीचा विषय होता, पन्नास टक्के घरपट्टी माफीचा विषय होता, घरकुल विषय होता, संजय गांधी निराधारचा विषय होता. मात्र आंदोलन झालं, तेवढ्यापुरतं आश्वासन दिलं गेलं, मात्र जैसे ते राहिलं. वारंवार फेटा मारणं हा कायम विषय चालला. आत्ता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही मागे चोवीस डिसेंबरला प्रांतांना निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, जिल्हा सी ओंना दिलं, मुख्यमंत्री व राष्ट्रपतींपर्यंत आम्ही पत्र पाठवलं आहे. त्यात आमच्या मागण्या ह्याच आहे की मूलभूत पाच टक्के निधी आहे तो ग्रामपंचायतने दिला पाहिजे दोन हजार अठराच्या जी आरनुसार दोन हजार अठरापासूनचा. त्याचबरोबर जे पन्नास टक्के घरपट्टी माफी असते ती दिलीच पाहिजे. रेशन कार्डची मुदत ठरलेली असते सात दिवस, पंधरा दिवस, त्या काळातच ते रेशन कार्ड मिळालं पाहिजे. आणि दिव्यांगांना जे अपेक्षित आहे की बुवा ते पस्तीस किलो धान्य असेल, कोणत्या प्रकारच्या अडचणी न आणता, अटी न घालता ते मान्यच केलं पाहिजे. घरकुल दिव्यांगांना मिळतंच, परंतु स्थानिक ठिकाणी दिव्यांगांना विनाकारण अडथळा आणला जातो. घर तुझ्या नावावर नाही, जागा तुझ्या नावावर नाही, आणि त्याला घरकुल दिलं जात नाही, तर ते मिळालं पाहिजे. त्याचबरोबर पिंपळगाव हरेश्वरचा एक विषय आपण ऐकला असेल की ग्रामपंचायतने सांगितलं की तुम्ही वस्तू खरेदी करा आणि बिलं जमा करा, बिलं जमा करा आणि आम्ही तुमच्या खात्यावर पैसे टाकू. तसं त्यांनी काहीच केलं नाही. गेल्या जवळजवळ पाच सहा महिने झाले नुसतं फक्त ते दिव्यांगांना फिरवत आहे. तर ह्या ज्या अपेक्षित मागण्या आहे त्या मागण्यांसाठी आज आम्ही बसलो आहे. जोपर्यंत या मागण्या ऑन the spot मान्य होत नाही, ऑन the record मान्य होत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण आता इथून थांबणार नाही. उपोषणासाठी लोहारा येथील दिव्यांग बहुउद्देशीय संस्था जी आहे त्यांचं समर्थन पत्र मिळालेलं आहे.